तुमच्या गाडीला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नाही? मग दंड भरायला तयार राहा, कारण एक एप्रिल पासून मोठा दंड भरावा लागणार आहे. सरकारने H S R P number plates बंधनकारक केल्यात. सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला देशातील सर्व प्रकारच्या वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांकाची पाटी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स बसवण्याची सक्ती केली असून त्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अंतिम तारीख असल्याचं जाहीर करण्यात आलंय. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रासह अनेक राज्यात सुरू झाली असून सर्व प्रकारच्या कोट्यावधी वाहनांना ते सक्तीचं करण्यात आलंय. वाहन कायद्याखाली याबाबतच्या तरतुदी केलेल्या असून वाहतूक पोलीस आणि आरटीओ यांच्या वतीने त्यांची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. पण हे HSRP आहे तरी काय, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. H S R P number plate म्हणजे काय, तर थोडक्यात सांगायचं झालं तर भारतातील प्रत्येक नागरिकांचं जसं आधार कार्ड आहे तसेच प्रत्येक वाहनांचे आधार कार्ड म्हणजे उच्च सुरक्षा नंबर प्लेट आहे. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पूर्वी वाहनांच्या साध्या नंबर प्लेट्स होत्या, पण आता त्याही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स अनिवार्य करण्यात आल्यात. या H S R P number प्लेटची वैशिष्ट्ये काय आहेत, तर ही नंबर प्लेट अल्युमिनियम पासून बनवलेली असते आणि ती दोन स्नॅप ऑन लॉक सह निश्चित केली जाते, ज्यामुळे ती पुन्हा वापरता येत नाही. प्लेटवर वरच्या डाव्या कोपऱ्यात निळ्या रंगात अशोक चक्राचा हॉट स्टॅम्प केलेला होलोग्राम आहे. प्लेटच्या खालच्या डाव्या कोपऱ्यात दहा अंकी कायमचा ओळख क्रमांक पिन लेझर ब्रँडेड केलेला आहे. या प्लेटवरील अंक आणि अक्षरांवर पंचेचाळीस अंशाच्या कोनात इंडिया हे शब्द हॉट स्टॅम्प केलेले असतात. ही प्लेट वाहनांशी इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जोडलेली असते, ज्यामुळे वाहनांची ओळख सहज होते. तर ह्या HSRP ची गरज कोणाला आहे? दोन हजार एकोणीस नंतर विकल्या गेलेल्या वाहनांवर आधीच HSRP plates बनवल्या आहेत, म्हणून दोन हजार एकोणीस पूर्वी खरेदी केलेल्या वाहनांच्या मालकांनी या प्लेट्स बदलून घ्याव्यात. HSRP number प्लेटचे फायदे काय आहेत, तर वास्तविक पाहता या उच्च सुरक्षा क्रमांक पाटीचा उद्देश वाहनांची चोरी रोखणं, खोट्या नंबर प्लेट्सचा प्रसार थांबवणं आणि चोरीला गेलेल्या वाहनांचा माग घेणं एवढाच मर्यादित आहे. तसेच या उच्च सुरक्षा क्रमांकाच्या पाटीमुळे वाहन मालकाची ओळख करणं आणि तपासणं सहज सुलभ होणार आहे. एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उपलब्ध झालेल्या नंबर प्लेट्समध्ये छेडछाड करणं सोपं होतं आणि त्या सहजपणे काढता देखील येत होत्या. यामुळे चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. चोर वाहन चोरल्यानंतर नोंदणी क्रमांक बदलतात, ज्यामुळे अधिकाऱ्यांना वाहनांचा माग काढणं जवळजवळ अशक्य होतं. H S R P number प्लेटमध्ये न काढता येणारा स्नॅप ऑन लॉक येतो, जो पुन्हा वापरता येणं शक्य नाही आणि बदलता सुद्धा येणं शक्य नाही. ज्या अधिकाऱ्यांनी मान्यता दिलेल्या निवडक नोंदणीकृत ऑटोमोबाईल डीलर्स आणि खाजगी विक्रेत्यांकडनं HSRP बसवलं जातं, त्या वाहन मालक इंजिन क्रमांक, चेसिस क्रमांक इत्यादी माहिती देतो. तसेच या प्लेट्स सुद्धा दिल्या जातात. या अधिकृत नंबर प्लेट्स बसवल्याने या उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट्स बनवणं अशक्य होतं. HSRP मिळवल्याने कारच्या तपशिलांबद्दल महत्वाची माहिती जसं की इंजिन नंबर, चेसिस नंबर इत्यादी गोळा करण्यात आणि ती एका केंद्रीय डेटाबेसमध्ये संग्रहित करण्यात मदत होते. तुमच्या वाहनांच्या पिनसह ही माहिती अधिकाऱ्यांना तुमचे वाहन सहजपणे ट्रॅक करण्यास मदत होते. यापूर्वी सादर केलेल्या नंबर प्लेट्स वाहन मालकांच्या आवडीनुसार वेगवेगळ्या फॉन्ट आणि शैलींमध्ये होत्या, त्यामुळे वाहतूक पोलिसांना वाहनांचा नोंदणी क्रमांक वाचणं कठीण झालं.
विशेषतः जेव्हा ते फिरत असतात. H S R P मुळे नोंदणी प्लेटला समजण्यास सोपं व्हावं म्हणून त्यांची फॉन्ट आणि शैली एकसारखे असतील. H S R P प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज करण्याच्या काही पायऱ्या आहेत, ज्या की तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे. जर तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हा प्रश्न पडत असेल तर त्याची नोंदणी करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. सरकारी अधिकृत portal M H H S R P dot com वर जा. त्यानंतर वाहन क्रमांक, चेसिस नंबर, इंजिन नंबर, पत्ता, संपर्क क्रमांक, इंधन प्रकार इत्यादी तपशील भरा. वाहन वैयक्तिक वापरासाठी असेल तर नॉन ट्रान्सपोर्ट पर्याय निवडा. फॉर्म सबमिट करा आणि नोंदणीकृत मोबाईल नंबरवर वापरकर्ता नाव आणि पासवर्ड मिळेल. लॉग इन करून पेमेंट पूर्ण करा. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर H S R P plate तयार होईल आणि तुम्हाला सूचना मिळेल. सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन नंबर प्लेट बसवून घ्या. तर ह्या H S R P number प्लेटची किंमत काय आहे? तर ह्या H S R P number प्लेटची किंमत मोटारसायकल आणि ट्रॅक्टरसाठी चारशे पन्नास रुपये प्लस जीएसटी, थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये प्लस जीएसटी, तर फोर व्हीलरसाठी आणि इतर वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपये प्लस जीएसटी असणार आहे. H S R P च्या अंमलबजावणीतील काय आव्हाने आहेत? तर दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांच्या मोठ्या संख्येमुळे प्लेट्स बदलणं गैरसोयीचं आहे. राज्यातील आरटीओ कार्यालयांमध्ये मर्यादित संसाधने आणि मनुष्यबळ, प्लेट्स बसवण्यासाठी निवडलेल्या संस्थांची क्षमता अज्ञात, जुन्या प्लेट्सच्या विल्हेवाटची योजना नसल्याने पर्यावरणीय समस्या निर्माण होणे, भ्रष्टाचाराचा धोका वाढणे, नागरिकांची व्यक्तिगत माहिती गोपनीय न राहता ती सार्वजनिक होऊ शकते. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या पाट्यांमुळे रस्त्यांवर दररोज होणाऱ्या अपघाताला काहीही पायबंद बसणार नाही आणि ते थांबवता सुद्धा येणार नाहीत. आज महाराष्ट्राचा एकूण विचार केला तर दोन हजार एकोणीस पूर्वीची दोन कोटींच्या पेक्षा अधिक वाहने जास्त आज नोंदणीकृत आहेत आणि ती रस्त्यावर सर्वत्र फिरत आहेत. महिना दीड महिन्यामध्ये या नव्या उच्च सुरक्षा नंबरच्या पाट्या बसवणं हे केवळ अशक्य नाही तर अव्यवहार्य ठरणार आहे. जर वाहनांना या उच्च सुरक्षा पाट्या बसवल्या नाहीत तर किमान एक हजार ते पाच हजार रुपये अशी दंडाची रक्कम वसूल करण्यात येणार आहे. परंतु याबाबत अजूनही सर्वसामान्यांमध्ये प्रचंड अनभिज्ञता आहे. H S R P विरोधात मनसे मैदानात उतरला असून अशा प्रकारच्या जाचक अटी रद्द कराव्यात अशा मागणीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मनसेचे प्रदेश सरचिटणीस अजय शिंदे यांनी पाठवलं आहे. उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट्स लावण्याचा सरकारचा हेतू वाहनांची चोरी रोखणं, बनावट नंबर प्लेट्स टाळणं आणि वाहन ओळख इत्यादी सुरक्षित करणं हा असला तरी त्याची अंमलबजावणी करताना अनेक समस्या आणि त्रुटी आहेत. नागरिकांवर आर्थिक भार, अंमलबजावणीतील अडचणी, भ्रष्टाचाराचा धोका आणि अपघात कमी होण्यास काहीही मदत न होणारे स्वरूप यामुळे ही योजना कितपत प्रभावी ठरेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या उच्च सुरक्षा पाट्या विकतचं दुखणं ठरणार आहेत. तुमच्या मते सरकारने या नियमात काही बदल करावेत का? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करायला विसरू नका.